चला,
पोरगी आवडली तर सांगा.
हे
कर्तव्य आहे.
हे हे मी बोललेलं नाही, हे काजल बोललेले.
हा एडिट.
झुंबर विंबर पण लावला बघ, कसं वाटतं आतमध्ये येऊन आता.
खूप छान, मस्त, वेगळा वाटतो.
आता हा हॉल वेगळाच वाटतं पूर्ण.
होय.
अरे हे काय माउंटन बनवला. आमच्या थालीपेक्षा आज जास्त तुम्ही वाढला इकडे. तर सर्वांना नमस्ते. आणि आता आम्ही चाललो आहे आत्याच्या घरी. आत्याच्या घरात नवीन रिनोव्हेशनचं काम पूर्ण झालेलं आहे. तर आता आपण घर बघायला पण चाललो आहे आणि जरा भूक पण लागते ना, तर आज चिकन पार्टी करणार आहे. जशी आपण नेबरच्या घरी कशी केली होती तशाच प्रकारे परत चिकन पार्टी करणार आहे.
उज्ज्वला आत्याच्या घरी,
येस, आपल्या उज्ज्वला आत्याच्या घरी.
डोंगरावरची आते.
डोंगरावरची आत्ते,
आणि दोघांना घेऊन चाललो आहे. दोन्ही पार्टी आमच्या इकडे बसलेल्या आहेत.
हा, डोंगरावरची आते इकडे जातोय.
हे फ्रंट पार्टी.
Back party.
हां, बंद करा आता. मम्मीला AC आणि काजलला ACमध्ये बसवलं.
मी बंद केलेला AC.
चला, दोघं जण बाहेर आलेत. आणि ही सिनेरी तुम्हाला पण भरपूर दिवसांनी दिसली असेल. पहिले तर आपण रेग्युलर दाखवायचो ना, बरोबर? आणि तुम्ही पाणी बघू शकता. पाणी कुठे आहे? पाणी इथेच नाही राहिला तर आपल्या होमस्टेमध्ये काय पाणी येणार, बरोबर ना?
काय पाणी येणार? मग एवढी मोठी नदी.
हां,
पर्या पर्या
घ्या पर्या, पूर्ण कोंबडी घ्या इकडे.
पर्यात.
आज आपल्याला फ्राय पण पाहिजे आणि ग्रेव्ही पण पाहिजे आहे.
हो.
चला,
ते पुढे कशात घेतले? खाऊ.
अच्छा, काय
येस. आणि आता सर्व रस्ते बघा, पूर्ण ब्रिज.
चला
हे बघा, तुम्हाला पण कधी village टूर पाहिजे असेल ना तर आत्ताच्या घरी पण तुम्हाला आणू शकतो आम्ही. हे बघा, असं इकडे उतरायचं, इकडून जो चालायचा आहे असं चालायचं आहे, असं वरती वरती
होय. हा,
वरपर्यंत.
जात तिथे जायचं आहे. त्या माडाच्या पण वरती राहतात ते. <laughs> चला जाऊया.
वरती राहतात. <laughs>
बघा, तुम्हाला इथे परत खाली दाखवतो. बघा, पाणी कुठेच नाही, नाही तर भरपूर पाणी असं तुम्हाला आम्ही पावसात आणि याच्यात सर्व दाखवलेलं आहे. बघा की पाणीच नाही.
आता अर्धच
आणि इथे सर्व आपले गणपती विसर्जन सर्व चालू असतं.
होय.
आणि बघा, हे होळीसाठी की लावलंय बघा,
शेंगा.
बरोबर ना मी?
होय.
आणि आपली गाडी तिथे पार्क केली आपण.
हे गेल्या वर्षीच आहे.
नाही लावतात लावतात,
दरवर्षी लावतात.
हा.
दरवर्षी लावतात.
आता ती परवाच्या दिवशी पासून चालू झाली ना होळी.
होय. पण लावणार कुठे मग? रिव्हर्स अशी अशी करणार मग.
बघा, अशी घाट चढत चढत तुम्हाला आता यायचं आहे. हा रस्ता गेला वरती. आता ही आली आपली नेक्स्ट लेवल. नेक्स्ट लेवल बघा, अजून चढत जायचं आहे. ते तुम्हाला सांगितलं तर माडाच्या हाईटला आपण इथे या थोड्या वेळाने पोहोचणार. गाडी एकदम खाली. ही आता नेक्स्ट लेवल.
बापरे, टफेस्ट लेवल
दोन दोन लेवल, तीन चार लेवल आहे तिथे पार करायचे. चला,
चढताना.
आता लाईव्ह कंडिशन काजल करून ऐकूया. कसं वाटतंय काजल?
दमले थोडंच, अर्ध पण नाही झालंय आमचं अजूनपर्यंत.
हे बघा
<laughs> मम्मी बघ.
इकडे ना गड किल्ला बोलला म्हणजे गड किल्ला.
मग काय,
बापरे,
ते पण होऊ नये वर.
म्हातार पण इकडे वाट लागणार आहे.
मग
चला या, ह्याला पकडू नको, कॅक्टस आहे ते.
नाही, ते ह्याला पकडते, बांबू आहे.
हां आरामात आरामात या. आता आपण इकडून जायचं सरळ.
इकडून जाऊ. एवढं चढून ना होणार बाबा,
गावातले घर पण बघा आजूबाजूचे.
चढताना गुडघे हे होतात.
आता नेक्स्ट लेवल, लास्ट लेवल. आत्याचाच फोन आलेला आहे, कुठे आहे अजून? काजल बघा गेली. तुला जमेल ना इथून?
बघते.
हात दे, हात दे, परत रिस्क नको कोणत्या गोष्टीचा.
घसरगुंडी आहे काय?
हां आता एकदा साईडला पकडायला असला ना भाई, साईडला पकड इकडे हे बांबूंना. चल मी आहे तुझ्या पाठी. कसं वाटतं इकडे तुला?
म्हणून मी एवढे महिने आली नाही ना.
हां आणि इथे कसं जे तुम्ही खाऊन याल ना ते जिरल इकडे परत खावं लागेल येऊन.
थांब, तू नको येऊ खाली, थांब थांब, तू नको येऊ खाली.
हो तुमच्या गड किल्ल्याला काय ते नाव दिलं पाहिजे आता आपल्याला.
रायगड किल्ला.
<laughs> आमच्या पाहुण्यांना आलं की पाहुणे पण जमतील इकडे.
होय, थांबा थोडा वेळ थांबा.
हां आणि हा टायमिंग पण आमचा उन्हाचा झाला.
मग उन्हात ना जाम दमू होता.
नर्सरी चालू केली.
होय, झाडांची खाल्ल्याने वांदरांनी सगळे.
<laughs> काही खाल्लेली आहे सर्व वा.
होय, वांदराने खाल्लंय ना सगळे.
अरे बापरे,
वांदर येतात इकडे. मग खालात बसून आरामात खातात.
आपल्याकडे बुबू आहेत म्हणून आपल्याकडे माकडं नाही आहेत. चला रेडी व्हा. बघा जरा इथे आल्यावर आम्हाला 5-10 मिनटं बसायला लागतं.
बसायला लागतो.
एक मी आत्याला म्हणलं ते व्हिडिओमध्ये पण सांगतो, जर इकडे आत्याच्या घरी कोण गरीब आलं पैसे मागायला तर आत्याने दिलं पाहिजे, कारण देत देत ते म्हणजे कष्ट लागतं इकडे वरती यायला.
आता देते आणि वरती कोण येणार आहे एवढं? कष्ट लागतात वरती यायला.
हां आणि आता आपण जे व्हिडिओमध्ये सांगितलं की आत्याने घर तुम्ही रिनोव्हेट केलात ना घर, बघूया तुमचं घर या.
उजेडच उजेड.
वा, गावाचं घर मुंबईचं घर झालं आता, मस्त. कोणी केलं हे आयडिया? झुंबर विंबर पण लावला, बघ कसं वाटतं आतमध्ये येऊन आता.
खूप छान, मस्त, वेगळा वाटतो.
आता हा हॉल वेगळाच वाटतोय पूर्ण.
होय, छान आहे, झुंबर मस्त आहे.
मस्त छान आहे.
हा झुंबर सेंटरला एकदम छान वाटतंय.
होय.
कलर बदली होतोय का त्याचा?
होय.
हो,
हां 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 बरोबर, सर्कलला बघ ते वेगवेगळं. हे छान गेलात वा. त्यासोबतच कलर, अरे वा. बघा गावातले घरं बघा कसे सुधारा एकदम
छान दिसत.
मस्त.
मस्त. चला आतमध्ये चला आता एक एक करून.
हा आपला एक हॉल, ज्यांनी आत्याचं घर नाही बघितलं, ज्यांनी पहिल्या व्हिडिओमध्ये सर्वांनी सर्व बघितलं.
हा हॉल.
इथे आपण भजन पण मंडळी सर्व झालेली आहे.
होय.
कितींदा जेवण पण इथे येऊन बनवलं आहे. इथे गणपती पण बसतात. वा
पत्र्याची तो ते मारलेलं वर खालून हे गेलेलं.
नाही का?
लय भारी बनवलाय.
काजल, ए काजल, नाशिकच्या घरानंतर ना आत्याचाच घराचा नंबर लागणार आहे.
मस्त. नंबर लागणार आहे.
हो, खूप छान आहे.
तुम्ही त्या नाशिकचा ब्लॉग बघितलात?
बघितलेला.
बघितलात ना?
हा.
वा,
छान ना?
मस्त.
हे झालं आपलं मजघर म्हणू शकतो ह्याला, मिडल रूम असे म्हणतात ना.
होय. हा.
आता एंट्री करूया. कलर चॉईस एकदम छान केला आता.
मस्त मस्त.
आणि हे वरती पण आपलं PVC POP केलेलं आहे.
हो.
आता नेक्स्ट. हो, किती माणसं राहू शकतात तुमच्या घरी? 50-100 राहू शकतात ना?
होय, राहतील. या घेऊन सर्व. मस्त.
वा,
इथे जास्त लाईट नाही आहे.
इथे पण आहे.
नाही तरी व्यवस्थित आहे.
तरी बरोबर आहे, उजेड पडतो.
तरी तुम्ही पूर्ण करून घेतला सर्व ना? हे 3 रूम करून घेतलात ना?
2-3 रूम घेतलेले.
आता इथे जेवता का कुठे जेवता तुम्ही?
इथे पण जातो राहायला.
वा, जेवायला वेगळं रूम केलेला
पुढे
आता वेगळा झालाय
आहे.
हॉलमध्ये टीव्हीच्या पुढ्यात
जागा.
आता किचनला थोडा ढकललेला आहे पाठीपुढे. चला आता किचनमध्ये जा.
बाथरूम काढलेला असला.
आणि आम्ही राईट टायमिंगवर आत्याच्या घरी आलोय, नाहीतर ह्याच्या अगोदर आलो असतं तर गडबड होती.
वा मस्त.
वा,
बाथरूम काढलेला इथला.
होय.
बाहेर घेतलेला. हा. आता किचन मध्ये उजेडच उजेड. होय.
हा एकदम मस्त. खाली शेफ बसलेले आहेत, दाखवू नाही शकत.
अरे वा, हे बघ काय मस्त.
इथे पत्रे टाकायचे वरती. हा. तो एक रूम, हा रूम.
हे छानच झालं.
अरे हे हाय तुमच्याकडे ही कल्लू हाय का?
हाय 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 हाय.
गाणं गाणार आहे कोणतरी? नाही, एकदम सुंदर केला आता, एकदम मस्त.
एकदम मस्त.
खूप सुंदर आहे.
पहिले 50 माणसं राहणार होते, आता 150 माणसं राहतील.
इकडे गेलेला आता.
मला हा एरिया जास्त आवडला पूर्ण घरामध्ये.
हाय मस्त मस्त.
पूर्ण घरामध्ये हा एरिया मला चांगला वाटला.
ना ते एकदम बेस्ट. हे तुम्ही जे केलात ना सर्वात
मस्त ना?
हे असा होता ना संडासचा तो.
घरामधलं हे, कारण काय असतं
होय होय. ते ह्याच्यावरच टाकीवरच हे टाकून स्लॅब
टाईल्स बघ वा,
भारी.
टाकून
बेसिन बघा वा,
हे मशीन पण इकडे राहिली ना, आतमध्ये अडचण नको.
मस्त. मशीन पण होय.
छानच झालं, बरं झालं.
आतमध्ये अडचणच होती ती बाथरूम.
पूर्ण बोलतात ना एरिया युटिलायझेशन बरोबर केलेलं आहे.
बरोबर केलंय.
मस्त मस्त केलाय. इथे बाथरूम.
वा काजल हा बघ, नाही हे बघ.
इंग्लिश आहे की? अरे वा, म्हातारपणाची सोय झाली.
<laughs> आणि हे
नाही, ऍक्च्युली आता इंग्लिश टॉयलेटच पाहिजे, सगळ्यांनाच पायाचा त्रास आहे. अय्या, इथे पण आहे, अरे इंडियन पण आहे.
डबल डबल, मग वाट बघायची गरज नाही.
गरज नाही. होय.
होय, वाढू घ्यायची गरज नाही बरोबर.
अरे बापरे, गिझर पण लावलाय.
हा होय.
अरे वा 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 वा, सगळी सोय झालेली आहे.
मग पूर्ण तर गावभर आता गरम पाणी जायचा. हे छान केलं, हे असं चांगलं आहे.
हे बरं झालं,
फिश हे सर्व घेतलेलं भरपूर सुंदर.
मस्तच झाला.
मस्त.
वा,
कधी एवढा केला?
टाईल्स छान झाल्या.
टाईल्स पण छान लावलेत ना.
तुम्हाला सांगतो आता बघा, आपल्याला होमस्टेमुळे 2 महिने येता आला नाही इकडे, बरोबर?
होय.
त्याच वेळी त्यांचं काम सुरू होतं इकडे.
हा.
2 महिने लागले असतील ना?
नाही, एक महिना लागला.
नाही म्हणजे आम्ही बरोबर टायमिंगवर कॉल केलं तुम्हाला, नाही तर मग अडचण असती ना इकडे तिकडे
होय, मस्त.
होय, अडचणच होती.
रेडी झाल्यावरती. हा टाकी पण वरती बसवला ते बरं झालं.
असं यायचं ना, इकडे जागा ठेवली यायला, इकडून यायचं ना.
हम्म, वाटच आहे ना.
हां, हे रस्ता जायला वरती खाली,
हो,
इथे पोट बसेल.
हे भरपूर छान काम केलं.
छान छान, एकदम मस्त.
बरंच झालं ना हे.
किचन पण असं छान वाटतं बघ.
टाकायचे
पेंटरचे काम अर्धे राहिलेत वाटतं इकडे,
होय.
सगळीकडे बघितलं मी.
सर्वीकडे पेंट. आणि तिने जेवढे केलेले सर्व मिटले असेल, परत करेल ती.
परत ते काय वॉल बिल काढून ठेवलं नाही, पण कलर करायचे अजून.
हो,
त्याचं नाव काय ठेवलं? कल्लूच?
कल्लूच.
हा कल्लू पार्ट 3 का पार्ट 2?
कल्लू टू आहे.
2 आहे ना? हो. इथे बघा, धुवून बिवून घ्या व्यवस्थित. आज तुम्ही चिकनची ग्रेव्ही फ्राय दोन्ही बनवाल ना?
होय.
बनवा. आज आराम,
आज आराम काजलला.
जेव जेव.
आत्याला खाऊ.
बघा, जसं आम्ही इथे येतो तसंच एक आपण प्लॅन करू शकतो की जेवढे आपले गेस्ट होमस्टेला येतात त्यांना एक village टूर म्हणून आपण अशा वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला आणू शकतो. हे पूर्ण लास्ट डोंगरावरचं लास्ट घर आहे हे, बाकी सर्व असे खाली खाली आहेत बघा. तुम्ही पण आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जे जे बुकिंग करतात त्यांना असं घरी म्हणजे village टूर करायला आवडेल का? असं घरी यायचं आपल्या नातेवाईकांचं आणि इथेच जेवायचं, इथेच नाश्ता करायचा आणि इथेच सर्व करायचं. कांदा आपण तुमच्याकडे भरपूर वेळा चिकन recipe दाखवली आहे ना?
दाखवले, भरपूर वेळा झाली दाखवून. मसाल्यात टाकलं.
हे सर्व खडे मसाले टाकलेस ना? कांदे किती घेतले हे?
2.
ही बघा, ही आमच्या आत्तेची हुशार मुलगी,
हा, एक नंबराने पास झाली आहे.
बरोबर ना? हा, तू कशात ग्रॅज्युएट झालीस?
ग्रॅज्युएशन केलं Commerce, B commerce. Commerce.
कॉमर्समध्ये. पूर्ण कॉलेजमध्ये फर्स्ट आलीस ना?
हो.
दाखव जरा चेहरा दाखव.
दाखवलं, काय बघितलं नाही? बघितलं.
<laughs> हा चला, हा तर करू द्या.
नवीन नाही आहे.
ती अभ्यास पण करते, जेवण पण करते. वा छान.
भरतकाम विणकाम सगळं येतं तिला.
हा हे पेंटिंग बिंटिंग जेवढं चालू आहे बघा इथे, आणि जेवढं काय कुठे कुठे काय काय चालू आहे ट्रायल, तिथे पण चालू आहेत काहीतरी भावल्यांचं काम. चला,
पोरगी आवडली तर सांगा.
हे
कर्तव्य आहे.
हे हे मी बोललेलं नाही, हे काजल बोललेले.
I did.
हे आपलं काय आहे, आलं लसणाची पेस्ट. असं बनव. आज आम्ही खास सेजल कसली पार्टी देते तुला? नाही लक्षात आलं, आलं लक्षात?
आलं लक्षात. पार्टी देतो आम्ही.
कसली पार्टी देतोय?
आहे कसली तरी
कसली तरी पार्टी देतो आम्ही,
हा.
भरपूर आहेत.
भरपूर पार्टी आहेत.
पारिताई दुसऱ्या लग्न
भरपूर कारण आहेत.
आता हे तुम्ही घरगुती मसाले ना?
हा.
हे आपला लाल मसाला. हे मसाले घरी बनवलेत का विकत आणलेले आहेत?
घरी बनवलेलं.
घरी बनवले. आणि डब्बा जरा वरती दाखव, वरती करतो डब्बा मसाल्यांचा. टाक आता जे जे टाकायचं ते. मग सेजल सर्वात जास्त चांगला काय बनवते?
सर्व बनवते.
सर्वच बनवते. टाक. आता हे पूर्ण शिजायला लागेल आपल्याला, बरोबर?
हम्म.
शिजवायला लागेल. हे तुम्ही कढी बनवता ना मम्मीसाठी?
कढी त्याच्यात. होय होय. आणि भाजी आहे मम्मी.
इथे पण काय ना काय काम चालू आहे बघा. दिसलं का मी बनवलेलं?
होय. पेन्सिलीने केलाय, मोर काढलाय, कलर द्यायचा आहे.
इथे बघायला हे चिकन फ्राय आपलं होत आहे आणि इकडे आपले चिकन ग्रेव्ही आहे.
ती करताय तसं नाही ना, तिचा उपवासच आहे ना. पुढे ठेवू सगळं.
चला, इथे आपली व्हेज थाली रेडी झालेली आहे. ही आमची गाडी फटाफट आहे. कॅमेरा दिसला की अजून पटापट पडलं ते.
कुठे आहे? ठेव इकडे आधी खाली.
खाली ठेव.
मी तुझ्यासाठी काय खास आहे माहिती आहे काय?
हा.
बघ तुझ्या व्हेज थालीमध्ये काय बघ, काजूची भाजी शेंगा टाकून.
काय म्हणतो? होय.
ये जेवायला ये. चला या सर्वांनी जेवायला या.
काजूची भाजी आहे मस्त, काजूची आणि शेवग्या शेंगाची भाजी, कढी, भात, मस्त जेवण आहे.
आणि अरे हे काय माउंटन बनवला. आमच्या थालीपेक्षा आज जास्त तुम्ही वाढला इकडे. एवढं नका, कमी करा ते, जास्त होईल.
राहू दे.
इथे फ्राय पण बनवलेला आहे. 2 ताटं नाही, 4 ताटं पाहिजे आपल्याला. तुम्ही पण जेवायचं आहे.
हो हो, चार करणार.
थांब घेते मी.
आज आपला रेकॉर्ड तोडलेला आहे काजल चिकनचा. प्लेटमध्ये बघ केवढा वाढलाय. येस, बसा आणि जेवण कसं झालं सांगा.
बसली तिथे खाली.
काजल तू जेव.
आज माझं तर जेवण एकदम मस्त आहे.
हां, तुझ्या ते काजूची भाजी तुला भरपूर आवडते ना?
भरपूर आवडते.
आणि तुझी आवडीची कढी केली त्यांनी बरोबर टायमिंगवरती, बरोबर?
मस्त. बरोबर.
चला जेवा. जेवण एकदम छान झालं होतं. बनवणाऱ्याने एकदम आवडीने बनवलं आहे.
चष्मा आहे.
दोघांनी आपापल्या चष्म्यावर लावा. मी पण पाय पडतो.
अष्टपुत्र सौभाग्य.
बापरे,
दोघा
अष्टाला कष्ट लागतं.
हळदी कुंकाला आलीच नाही ना?
हो.
ए हो, हळदी कुंकाला होता आलीच नाही.
काय? अरे वा, असं ठेवले जातं काय? मग डायरेक्ट 5 वर्षाने पूर्ण भांडीच मिळते लग्नाची.
हळदी कुंकूच.
बघ, चला thank you, आम्हाला मस्त चिकन बनवून खायला घातलात. आता काजूवाला आता जरा डीजे लावा बघूया वरचा.
माझं व्हेज जेवण चांगला होता, माझ्या आवडीचा.
काजल, गाण्याचे लिरिक्स बोल जरा, कोणतं आहे?
तिथनं आवाज येतोय.
हां, तिथून आवाज येतोय बघा. तुमच्याकडे आता भजन मंडळी बसली ना, ते ह्याला कनेक्ट करत माईक,
होय.
हो.
म्हणजे इकडे गाणार आणि वरतून आवाज येणार. ही आयडिया छान आहे.
छान होता.
नाही, मस्त आहे.
झाली तुमची ट्रिप?
येस.
थोडंसं आमच्यासाठी पण चेंज, नाही तर आम्ही पण होमस्टेमध्ये राहून.
आता उद्यापासून आहेच आपले
चल बाय.
चला.
गेस्ट.
हां, आता आते कधी येत आहे?
येऊया.
आता येईल कधीतरी. तिला आतेला न्यायला आणायला कोण नाही ना.
येऊ ना, मी येईल ना न्यायला तुम्हाला.
हा, म्हणून.
दोघी या, तू पण येशील सेजल?
हा, चल
हीच.
सकाळचं ये कधीतरी,
ये.
हां
मग येऊ.
बघा, आमची कलाकार आहे.
ही माझी भाची.
हां, आमच्या फॅमिलीमधली ही एक जास्त मोठी कलाकार आहे, म्हणजे सर्व रांगोळी बिंगोळी पण एकदम भारी बनवते. आता बनवलेली नाही. चला जाऊया.
चला.
आणि thank you तुम्हा सर्वांना.
चला. हा हा. हो, नेते ती पण तेच म्हणत होते ते त्यांच्या सासरची की.
हा.
चला आता खाली उतरा आणि बाय बाय बोल सर्वांना.
काल बघायला गेली, मला त्यांना भरला होता.
Bye bye.
चला, अशा प्रकारे आम्ही इथे तर ब्लॉग एंड करतो आहे. आणि मी चुकीच्या डायरेक्शनवर चाललो तर काजल पण माझ्या पाठीपाठी आले. रस्ता आपल्या तिकडे आहे.
होय बघ, देऊळ बघ.
हां, नवीन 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 सर्व कन्स्ट्रक्शन होत आहे. आणि मम्मी आणि आत्या बघा वरतून येत आहे. आणि तुम्ही सर्वांनी पण ब्लॉग बघितलं बघा, वरती दिसतात आहेत. आणि तुम्ही सर्वांनी पण ब्लॉग बघितल्याबद्दल thank you. आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा.
Bye bye.
बघा इकडे माडं आणि झाडं बघा किती हाईटला किती छान वाटतात. चला बसा, चला बसा.
हम्म.
आणि गाडी कशी एकदाच घेतली, चांगली वाटली ना ती?
होय, बरा झाला.
आता गावी फिरायचं काय हे नाही, टेन्शन नाही.
होय.
चला बसा.
काय
तुम्ही येता फिरायला?
येते सर अशीच.
ये बाई कधीतरी.
ये.
हा,
चला.
चला
जा बाय.
चला या घरी हा.
जाऊ. येन येन.
ये कधी कधी.
येन येन. सकाळची चालूक जावा जरा, लवकर झोपा नाही, सकाळी उठून जरा अर्धा तास तरी जावा जरा.
हां, दोन्ही टाइम चाललं पाहिजे.
ला पाहिजे.
संध्याकाळची नाही गेला तरी चालेल, पण सकाळची जावा, सकाळचं चाललेलं चांगला.
हा.
हम्म.
बरोबर.
हा, हवा बिवा चांगली असताना शुद्ध, सकाळचीच जावा.
होय होय.
चालेल. हा हा
चला बाय.
बघू जा.
हा.
चला या. हा.
चला, अशा प्रकारे इकडे हा ब्लॉग एंड झालेला आहे. आणि तुम्हाला पण thank you blog बघितल्याबद्दल. Bye bye.
Bye bye.
Bye.